विधानसभेत आज अर्थमंत्री Ajit Pawar यांनी चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटींच्या पुरवणी मागण्या सभागृहामध्ये सादर केल्या. त्यावर आत्ताच अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतर पुन्हा नव्यानं इतक्या मोठ्या पुरवणी मागण्या मांडणं चुकीचं आहे, असा आरोप जयंत पाटील यांनी केला. त्याला उत्तर देताना राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही याची काळजी घेतली गेली आहे, असं Ajit Pawar यांनी सांगितलं. आवश्यक तेवढ्याच तरतुदी केल्या आहेत असं सांगत विरोधकांनी सभागृहाची दिशाभूल करू नये असं अर्थमंत्री म्हणाले. या पाठोपाठ विनियोजन विधेयकही मंजूर करण्यात आलं. त्याआधी मुंबईतल्या काही रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा ठराव मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेतही मांडला. सभागृहानं त्याला एकमतानं मंजुरी दिली. त्यानंतर सभागृहात सत्तारूढ सदस्यांनी उपस्थित केलेल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर नियम दोन हजार त्र्याण्णव अन्वये चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण प्रश्नावर बोलावलेल्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते जाणार नाहीत अशी प्रतिक्रिया देत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत आपली भूमिका स्पष्ट केली. त्याला नाना पटोले, जयंत पाटील यांनी पाठिंबा दिला. आपण सर्वांनी या बैठकीला यावं, त्यातून आपली भूमिका स्पष्ट करावी अशी विनंती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यावेळी केली. त्याआधी राज्यात रुग्णवाहिका घोटाळा झाल्याचा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज केला. रुग्णवाहिकांच्या खरेदीत निविदा मुद्दाम फुगवल्या गेल्या आणि तीन हजार कोटींचं काम दहा हजार कोटी रुपयांवर नेलं असं सांगत या संपूर्ण प्रकरणाची विशेष तपास पथक एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवरील चर्चेत ते आज बोलत होते. या व्यवहारात तीस टक्क्यांपेक्षा जास्त दलाली घेतली गेल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. राज्यात बनावट पॅथॉलॉजी लॅबवर नियंत्रण ठेवून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी स्वतंत्र कायदा आणला जाईल. त्यात दर नियंत्रण, कलेक्शन सेंटर नोंदणी याचीही तरतूद करण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत दिली. या कायद्यात फौजदारी कारवाईची देखील तरतूद असेल असं सामंत यांनी सांगितलं.